चंद्रपूर महानगरपालिकेच्या वतीने अमृत अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाणीपुरवठा प्रकल्प आणि मलनिस्सारण प्रकल्प राबविण्यात येणार आहे. अमृत योजनेवर दोनशे सत्तर कोटी, मलनिस्सारण योजनेवर पाचशे बेचाळीस कोटी असा सुमारे आठशे बारा कोटी रुपयांचा निधी खर्च होणार आहे. या कामाचे भूमिपूजन अकरा मार्चला करण्यात येणार आहे. राष्ट्रपती व मुख्यमंत्र्यांना या कार्यक्रमाचे निमंत्रण पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहे. चंद्रपूर शहरात अमृत योजना राबविण्यात आली, त्यावर साडेचारशे कोटी रुपये खर्च करण्यात आले, परंतु अनेक प्रभागातील कामे अर्धवट आहेत. त्यामुळे केंद्र सरकारच्या वतीने अमृत दोन पॉईंट शून्य या योजनेसाठी चंद्रपूर शहराची निवड केली आहे. या योजनेतून चाळीस हजार नवीन नळ जोडण्यात देण्यात येणार असून शहराला दररोज पाणी पुरवठा केला जाणार आहे. यासोबतच दोन प्रभागात चोवीस तास पाणीपुरवठा करण्याची योजना प्रायोगिक तत्वावर राबविली जात आहे. शहरातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अमृत टू पॉईंट झिरो पाणीपुरवठा योजनेतून पंधरा कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. चंद्रपुरात काही वर्षापूर्वी मलनिस्सारण योजना राबविण्यात आली. यासाठी भूमिगत पाईपलाईन शहरात टाकण्यात आली आहे. मात्र मध्येच या प्रकल्पाचे काम थांबले. मात्र मलनिस्सारण योजनेला नव्याने गती मिळणार आहे. प्रत्येक मालमत्ता धारकांच्या शौचालयांना पाईपलाईन जोडली जाणार आहे. त्यामुळे शहरातील सांडपाण्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पामुळे नाल्यांचे काम, नाल्यांची सफाई यावर होणारा खर्च कमी होणार असून मोठ्या प्रमाणात मनपाच्या पैशाची बचत होणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत कार्य संरक्षण, मलनिस्सारण प्रणाली, गृहसेवा कनेक्शन, रस्ता पुनर्संचयित करणे, रेल्वे क्रॉसिंग पुढे ढकलणे, राष्ट्रीय महामार्ग नऊ आणि नल क्रॉसिंग एकूण सात pumping machinery, sewerage pumping station, sewer स्वच्छता तपासणी आणि नूतनीकरण आदी कामे करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात चंद्रपूर शहरात दोनशे तेहतीस किलोमीटर पाईपलाईन मलनिस्सारण करण्यासाठी होणार असून यातून शहरातील चौपन्न हजार घराची जोडणी होणार आहे. पाचशे त्रेचाळीस कोटींपैकी नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये रस्ते दुरुस्तीवर खर्च करण्यात येणार आहे.